हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कशात तुम्ही सगळे? होप की तुम्ही सगळेजण ठीक असणार. तर मित्रांनो, आता मे महिना चालू आहे. मे महिना म्हटले की शाळांना सुट्टी आणि सुट्टी म्हटले की सगळेजण आपल्या गावाला येत असतात. तर मित्रांनो, आमच्याकडे कोकणामध्ये, खास करून आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये बरीचशी कोकणातील गावं आहेत ना, अक्षरशः अशी ओस पडलेली असतात. परंतु मे महिन्याची सुट्टी लागली की अक्षरशः हाऊसफुल होतात, सगळी दारं खुली दिसतात. नाहीतर तुम्ही असं एरवी याल तर म्हणजे 100 घरांपैकी 80 घरांना टाळे लागलेले असतात. तर आता मात्र सगळी घरं खुली असतात. आणि मित्रांनो, मे महिन्यामध्ये अशी गावाला आल्यानंतर प्रत्येक गावाची, ना की म्हणत मी आमच्याच, अख्ख्या प्रत्येक गावाची एक सार्वजनिक पूजा असते. गावाच्या पूजेबरोबरच छोटी भावकी असेल, छोटी वाडी असेल, तर वाडीची सुद्धा एक पूजा असते. तर अशा प्रकारचा कार्यक्रम ह्या पूजा ठेवल्यामुळे सगळेजण गावातील लोक आहेत ते एकत्र येत असतात आणि एकत्र आल्यामुळे गावाची एकी निर्माण होण्यासाठी नक्की मदत होते. तर पूजा असली की सर्व महिला पुरुष हे एकत्र येतात, एकत्र जेवण बनवलं जातं, जेवण आहे ते एकत्र केलं जातं. त्यामुळे सर्व गावातील लोक त्याच दिवशी एकत्र मिळतात, कारण मुंबईला आहे ते सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात, त्यामुळे कोणाला भेटणं वर्षभरामध्ये होत नाही. मात्र अशा प्रकारे गावामध्ये एक सार्वजनिक पूजा ठेवल्यामुळे सगळे लोक त्या ठिकाणी येतात आणि मग सगळे एकमेकांना मिळतात आणि त्यामुळे गावाची एकी निर्माण होण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचा हा म्हणजे उपयोग होत असतो. तर तसेच आज 21 तारीख आहे, आज आमच्या महाडिक भावकीची पूजा आहे. तर आता आपण जाऊया आणि बघूया. उषा कुठे जाते धावत धावत? निघाली?
नाही, तयार होते.
हे बघा, तयार होते उषा, पूजेला येते. कुठे चाललात?
वाडीवर.
वाडीवर?
मग.
हे सर्व पूजेच्या पाया पडायला झाले वाडीवरती, सर्व नुसते पूजाच पूजा. आताच देवारला जाऊन आली आणि बघा आता वायफाय आहे तर मोबाईल घेऊन बसले. चल, येतेस ना वरती आता? हा, पूजेला चल, निघून ये लवकर. हा, मी चाललोय वरती. हे बघा, इकडे जेवण वगैरे.
भूतात्मा भूतभावनः भूता नारसिंहो श्रीमान् केशव पुरुषोत्तमः सर्व सर्व शिवस्थाणुर्भूतादिर्व्ययः संभवो भावनो ब्रह्मकृत् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः तेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाविः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः ऐकोनैकसवः यस्त्वत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो महामाधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गिरे नीलः विषमशून्यो धृताशीर्सरचलः.
भाजी, भात आहे.
तिकडे तिकडे बाजूला. बरोबर बरोबर बरोबर. गोष्टी पाणी फिरवा. उत्तराभोजनं समर्पयामि. उपवासान्ते मुखे फलताम्बूलं सुवर्णपुष्पा.
इमा दक्षिणा. त्यांनी पाहिले की लोक अनंत जन्म अनंत जन्म दुःख भोगीत आहेत. आपण सांगितलेले व्रत म्हणजे मी त्या लोकांपर्यंत पोहोचवीन. तेव्हा नारदांचे वचन ऐकून भगवान नारायण म्हणाले, हे नारदा, तुझी निस्वार्थ लोकावरती म्हणजे मृत्यू लोकावरती कोणाला माहीत नसलेले असे पुण्यकारक व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. हे व्रत मोठ्या आनंदाने सांगू लागले. पूर्वी उल्कामुख नावाचा एक महान भक्तिमान राजा होऊन गेला. तो सत्यव्रत व भक्तिमान होता. वाटीमध्ये चपचपीत दही आणि स्वातीच्या मंगळसूत्रावर शशिकांत सई. Hello hello.
नाही तर.
तर आता पूजा आटपलेली आहे आणि आता सगळे जेवायला बसलेले आहे. हे बघा, सगळे जेवायला बसलेले आहे. ताई, हे दादांना तिकडे घेऊन जा. तर आमचे नयना पण आले दापोलीवरून. मामी झोपली काय का? बेबी झोपली? अरे दादे. पूजा होऊन जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता समजलं आहे की जावळ्याला आमच्या नातेवाईकांमध्येच एक मयत झालेला आहे, तर आता तिकडे जावं लागेल. तर मी कपडे चेंज केले आणि आता तिकडे चाललो आहे जावळ्याला मयतासाठी. तर इथे बसून फणस कोण खात आहे? कोण खात आहे? आमच्या आद्या फणस खाते. आता तिला काढून दिलंय, गरे आवडतात तिला. आद्या, कसं खायचं फणस? कसं खायचं दाख सांग.
काढून.
असंही काढायचं, बी काढायची. हां हां, बी पण खायची?
ना.
बी नाही खायची?
फेकून खायची.
भाई, मासे साफ झाले का? अरे मोठे निघाले गाबुली.
आता माहिती पडली कशी बाहुबली काढायची ती.
हा.
पहिली तिला खाली थोडीशी फाडायची सुरीने, सुरीने कापून जाते.
मस्त. तर बघा, कोकिळ पक्षी ओरडतंय कसा, कुहू कुहू. पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी पूर्ण भावकीचा पोस्ट करण्यात आला. त्यामध्ये चिकन, मटन, अंडी जे खाणारे आहेत त्याप्रमाणे सर्व आणलेलं होतं.
एवढं थोडी पुन्हा काय?
काय झालं? मटन बॉईल करून झाला.
बॉईल केलं अजून बाकी आहे.
अरे मस्त. हा, नंतर येणार तू जेवायला.
कसं घ्यायचं आहे? व्यवस्थित ठेव तिकडे त्या बाजूला.
ते साईडला ठेव. ते राहू दे, तू ठेव, तो बरा आहे. ते ठेव.
तर बघा आमच्या आद्या फाटी भरते आता, फाटी भरते. लय काम करते मुंबईवरून येऊन, आता फाटी हीच भरणार आहे आद्या आमची. <laughs> आद्या भरशील ना सर्व? हा भरशील ना? इथपर्यंत भरायचे.
तू माझी भरते.
रानातून गोयले पण आणायचे आहेत. बर लागेल. चल बस, थकलीस काय? हा
एक एक ठेव.
चुलीला लावलेली लावू नकोस.
बस जाऊ दे आता बस.
हा ये बस आता थकली. तो नाही लावायचा आहे.
आडवा ठेव, आडवा ठेव. इकडे तिकडेच कर. बस.
दमली आता, दमली दमली आद्या आमची.
स्टूलवरती बस.
इकडे स्टूलवर.
मग तुला नको ना मग काजू आता देऊ बाबूला देव. तुला नाही आवडत?
आवडतं पण आता नाही खायचं मला.
सगळेजण करवंदाला निघाले आहेत. एक करवंद तुमची सुकणार कधी? बघा आता मे महिना असला गावाला आला की पोरी करवंदाना जातात. हे चेहरा लपवतात काय?
कुठे बांधा इकडे? हां बरं, घेऊन या, भरपूर घेऊन या. तर आज दुसरा दिवस आहे, तर घरातली कामं चाललेली आहेत. आज गावामध्ये आहे आणखी 3 पूजा आहेत गावामध्ये, तर तिकडे काय जायला भेटलं नाही. आता दुपारनंतर घरातलं काम करेन, त्यानंतरला मग तिकडे जाईन. तर सारख्या गावामध्ये पूजा काही ना काहीतरी कार्यक्रम हे चालूच आहेत. मे महिन्यामध्ये बरेचसे कार्यक्रम असतात. 6:30 वाजलेत. गेल्या होत्या किती वाजता? 3 वाजता गेलेल्या. हे बघा करवंद घेऊन आल्या. अरे तुझा छोटासा करवंद बघा कोण कोण आहेत. आर्या, स्वरा, पूर्वी, रिया, चंदना आणि उषा. बघ किती आहे. उषाने भरून आणला. ए तुम्ही तिघी ना? ही कुठे आहे आपली तपू?
घरी आहे ती.
ती नव्हती आली?
नाही, दीदी बरोबर खेळायला थांबले.
हा हे बघा किती जणी, 6 जणी गेलेल्या. उषा भरपूर आंबे नाही भेटले
नाही दादा तिकडे आंबे
ना? आता सुकतील काय? पाऊस बघा, बघा आबाल कसं आलंय. मग आबाल बघा, आता कच्चीच खायला लागते अशीच.
असू दे, थोडस सुकू दे. घ्या तुम्ही घ्या.
मोठा घे, मोठा घे, हा मोठा घे, मोठा.
बस झालं.
मोठी मोठी आहे तिच्याकडे.
तुला पाहिजे. 3:30 ला गेलो असतो ना दादा. चला.
पप्पा एवढं जाणार आहे का ते?
खिशात ठेव.
बघ थांबा, बरोबर आहे.
<laughs>
समी तुला खाली देव रस्त्यावरती. हा
घेईल आले, उतरशील ना?
आता थोडे उतर इथे.
हळूहळू उतरा, बघूया कशी उतरतेस.
जा पुढे,
हा उतर, चल.
सावकाश उतर,
हा
खाली बघायचा.
<laughs> गोयला घेऊन.
हा दगडीवर पाय नाही द्यायचा उतरताना.
या मग आता.
हा चल तू आलो.
हा, चल आम्ही येतो.
खूप दिवस आहे तर व्हिडिओ बनवायला भेटत नव्हते. तर मित्रांनो हे बघा रानामध्ये आहे ना, तर बघा सुंदर किती फुलं आहेत. हे कुठली फुलं आहेत माहिती आहे का? याला म्हणतात कुड्या. आणि कुड्याची अशी फुलं फुललेली आहेत, अगदी सुगंध येतोय. याचे गजरेसुद्धा बनवले जातात आणि या फुलांची भाजीसुद्धा केली जाते. आणि याच्या जे शेंगा येतात ना, या शेंगांची सुद्धा भाजी केली जाते. हा भारी सुगंध. तर मित्रांनो मी पुन्हा एकदा जंगलात आहे. आत्ताच ॲक्च्युली मी जे फाटी यांचा गोयला बनवला होता तर ते गोयले आणण्यासाठी आलो होतो. तर मी सोबत माझा दिवाकर होता, भाऊ, त्याची बायको होती, तर उषा होती. तर तिघे जणांना 3 गोयले दिले आणि मी इकडे रानामध्ये आलो आहे. तर मी सुद्धा लाकडं नेणार आहे, मात्र मी थोडं दुसऱ्या कामासाठी आलेलो आहे. तर दुसरं काम म्हणजेच काय माहिती आहे मित्रांनो, तर हरडे. आपण काही दिवसापूर्वी एक हरण बघितलेली आणि त्या हरडीवरती हरडे आहेत. तर आपण ट्राय करणार आहोत. मी कधी हे काढून असे हे केले नाहीत. तर हे बघा, हे एवढे आता हे मला वाटतं मोठे झालेले आहेत. गावामध्ये बघितलं तुम्ही तर आमच्या भावकीची पूजा, गावची पूजा, त्यानंतर अशाच घरगुती पूजासुद्धा होत्या बऱ्याचशा. तर आता मे महिना म्हटला की अशाच प्रकारे गावाकडे छोटे मोठे प्रोग्राम असतात. पूजा म्हणा, कोणाचा लग्नाचा सोमवार म्हणा, किंवा असं काही ना काहीतरी प्रोग्राम चालूच असतात. तर मे महिन्यामध्ये आता आहे ना गाव पूर्ण भरलेलं आहे. आता काही दिवसामध्येच लोकं आता जायला चालू होतील आणि अख्खा गाव रिकामा होईल. तर मे महिना म्हटलं की अक्षरशः कोकणातील गावं आहेत ती गजबजलेली असतात आणि मे महिना संपला की पुन्हा पूर्ण सुनं सुनं होऊन जातं. तर अशा प्रकारे मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ. तर अरे यार खूप हरडे होते, माय गॉड, मी नुकसान केलं. भेटत राहू आपण अशाच नवनवीन गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.